कराड तालुक्यातील हाय व्होल्टेज राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटात यंदा अटीतटीची लढत पाहायला मिळत आहे. या गटातून अनेक दिग्गजांनी आपले नशीब आजमावण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले असले तरी सर्वाधिक चर्चा होत आहे ती सौ कोमल युवराज साळवे यांच्या उमेदवारीची. कट्टर हिंदुत्ववादी व सामाजिक कार्यात सक्रिय असलेले युवराज साळवे यांच्या पत्नी सौ कोमल युवराज साळवे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून कोपर्डे हवेली जिल्हा परिषद गटातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. युवराज साळवे यांची जनसेवेची ओळख आणि सामाजिक कार्याचा वारसा पुढे नेत सौ कोमल साळवे यांनी राजकारणात प्रवेश करत आपली पहिली पायरी मोठ्या शक्ती प्रदर्शनासह टाकली आहे. अर्ज दाखल करताना समर्थकांची मोठी गर्दी, घोषणाबाजी आणि उत्साही वातावरण पाहायला मिळाले. यामुळे कोपर्डे हवेली गटातील ही निवडणूक अधिकच रंगतदार आणि निर्णायक ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.